नमस्कार सर्वांना, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही, मी आणि माझे काका हरवंदे काका, आज आम्ही माटलवाडी कुडली या गावी जरा व्हिजिट करत होतो. पण जाता जाता आम्हाला असं दृश्य आलं की जो दोन गावांना जोडणारा रस्ता आहे, म्हणजे साकव असतो, पूल असतो, त्याची अवस्था अशी आहे की त्या रस्त्यावरनं कोणी चालू शकत नाही. पण त्या रस्त्याची काही म्हणजे एवढे वर्ष झालेत, पण त्याच्याकडं ग्रामपंचायत किंवा तिथले कोण कार्यकर्ते आहेत त्यांनी कोणीच लक्ष दिलेलं नाही. तर आमची ही कळकळीची विनंती आहे की त्या रस्त्यावर किंवा त्या साकवावर लक्ष द्यावं. बघू शकता ही मुलं कशी तुटलेल्या साकवावरून चालत निघालेले आहेत आपल्या घरी. त्या साकवाला सपोर्टिंगला रानातलीच त्या ह्याच्यातले लाकडं त्यांनी सपोर्टिंगला लावलेली आहेत गावकऱ्यांनी, कारण तो प्रवास आहे तो सुखरूप व्हावा.
हे सगळं मोडले तोडलेलं आलं पाहिजे. यानं झालं ना.
बघू शकता आपण, हे बघा कशी वेल्डिंग सुटलेली आहे. ह्याच्यावरनं जर विद्यार्थ्यांचा किंवा कुठल्या गावकऱ्यांचा तोल गेला तर त्या नदीमध्ये पडणार, त्याला काही इजा झाली तर कोण बघणार आहे तिथे. आणि हा साकव अशा ठिकाणी आहे की पूर्ण चारी बाजूला तिथं रान आहे, जंगल आहे. माझ्यासोबत एक माझे काका पण आहेत, हरवंदे काका, तेही सांगतील ह्या साकवाबद्दलची काही गोष्टी आणि त्यांची काही विनंती आहे ती तीही सांगतील.
नमस्कार, माझं नाव नंदकिशोर शंकर हरवंदे. माझ्यासोबत आहेत आता मितेश राजेंद्र काजरोळकर. आज आम्ही या ठिकाणी मुद्दाम आलेलो आहोत. कुडली ग्रामपंचायतीच्या हद्दीतला हा जो एक ब्रिज आहे, लोखंडी ब्रिज, अनेक वर्षाचा, त्याच्यावर पुन्हा काही खर्च वगैरे झालेला नाही. पक्का ब्रिज व्हायला पाहिजे होता, तोही झालेला नाही. इतकं शासनाचं आणि ग्रामपंचायतीचं सगळ्यांचं दुर्लक्ष या रस्त्याकडे आहे. आता ही जी मुलं बघितलेली आहेत शाळेमध्ये येणारे, हे माटलवाडीमधून आमच्या माध्यमिक विद्यालय कुडलीला येतात. या मुलांबरोबरच माटलवाडीतले बरेचसे महिला वर्ग जे आहेत मोलमजुरीसाठी कुडली बंदरवाडीकडे येणारा असतो. त्याशिवाय एस टीला येणारे लोकं असतात, आजारी लोकं असतात, पेशंट लोकं असतात. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांसाठी हा ब्रिज किती महत्त्वाचा आहे. आणि आज ह्या ब्रिजची आपण कंडिशन इथे बघताय, आपण ही मुद्दाम दाखवण्यासाठी इथे आम्ही ही शूटिंग करत आहोत. तरी लवकरात लवकर हा ब्रिज पक्क्या स्वरूपात झाला पाहिजे. हा अत्यंत धोकादायक आहे. इथे पावसाळ्याच्या दिवसात एवढं खाली पाणी असतंय आणि जर एखादा तुटलं, काय झालं, एखादा विद्यार्थी जर पाण्यामध्ये बुडाला तर ह्याला जबाबदार कोण असणार आहे, हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे तातडीने कळकळीची विनंती आहे की काही झालं तरी ह्या ब्रिजसाठी पहिलं नियोजन झालं पाहिजे महाराष्ट्र शासनाकडून.